Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. लिंगायत समाजासाठी आरक्षणाची मागणी जोरात. हैदराबाद गॅजेट लागू करण्याची टायगर ग्रुपची मागणी. महाराष्ट्रातील लिंगायत समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावे यासाठी जत तालुक्यातील टायगर ग्रुपचे अध्यक्ष तसेच लिंगायत समाजाचे प्रमुख नेते गजानंद बागेळी यांनी जोरदार मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की हैदराबाद गॅजेटचा आधार घेत लिंगायत समाजाला तात्काळ आरक्षण द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन उभारण्यात येईल. गजानंद बागेळी यांनी सांगितले की 2014मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कार्यकाळात फक्त वाणी आणि लिंगायत वाणी या नावाने समाजाला आरक्षण मिळाले. मात्र यामुळे उर्वरित लिंगायत समाजातील लाखो बांधव आरक्षणाच्या हक्कापासून वंचित राहिले. ही बाब गंभीर असून संपूर्ण लिंगायत समाजाला न्याय देणे आवश्यक आहे. ते पुढे म्हणाले की हैदराबाद गॅजेटमधील पान क्रमांक 244वर लिंगायत समाजाचा स्पष्ट उल्लेख आहे. तसेच त्यावेळी समाजाची लोकसंख्या 82,000 इतकी असल्याची नोंद आहे. या ऐतिहासिक दस्तऐवजाच्या आधारे लिंगायत समाजही आरक्षणासाठी पात्र आहे. म्हणूनच शासनाने तात्काळ निर्णय घेऊन गॅजेट लागू करावे, असे बागेळी यांची ठाम मागणी आहे. या मागणीसाठी गजानंद बागेळी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन पाठवले असून समाजाच्या भावनांचा विचार करून लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा अशी विनंती केली आहे. शासनाने लिंगायत समाजाला आरक्षणाचा हक्क देऊन न्याय दिला नाही तर उग्र आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा बागेळी यांनी दिला आहे. या पुढील काळात लिंगायत समाजातील असंतोष अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.